असेल तर त्याला रोगाची वेदना कळते, तरीही त्याला कर्तव्य कठोर राहावेच लागते. तसेच गुरुचे असते. अज्ञानी जीवाचे रडणे, कळवळणे, ओरडणे याकडे तो मुळीच लक्ष देत नाही. जीवाला स्वस्वरूप विस्मरणाचा रोग जडलेला असतो. त्याचे शरीर त्रिदोषाने कफ, वात, पित्त प्रमाण प्रमाणे सत्व, रज, तमाच्या कमी अधिक षडविकारने काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर यांनी आणि गट घट्ट गाठड्यासारखा देहबुद्धीने बिछा बिघडलेला असतो. ते बरे करण्याची कठोर उपाययोजना करणे आवश्यक असते. कधी कधी उपाययोजना निर्दय आणि विक्षिप्त विक्षिप्त वाटल्या तरी सद्गुरू भावना शून्य मुळीच नसतो. आपल्या कर्तव्य कठोर स्वभावाने तो भावना व्यक्त करीत नाही इतकेच. महाराज चोळप्पाशी ज्या पद्धतीने वागत ती वागणूक वरवर विक्षि विक्षिप्त आणि तुसडी वाटेल तरी शिष्याची श्रद्धा निष्ठा घासून पुसून घेणारी व गुरु रीत होती. जन्म जन्मांतच्या मुलीला सेवाने चोळापा त्याची सवय झाली होती. त्याचा अहंकारच गेल्यामुळे तो कधी क्षुब्ध होत नसे. महाराजाच्या बाबतीत तरी शांती मूर्तीच होती. महाराज आपले परब्रह्म आहेत, तेच आपल्या सद्गुरू आहेत, तेच अनन्य आहेत, तेच केवळ शरण आले शरण आहेत एवढेच तो जाणत होता. त्याच्या घरच्या मंडळी मात्र इतकी तयारी केली असल्याने ते सारच महाराजाकडे प्राकृतिक भावने पाहत, राग लोभाच्या आवर्तात सोडून सापडून गोते खात असत. चोळे मात्र कसून परीक्षा घेत होते. रोजची भाजी भाकरी कमी नव्हती, पण जी सहज प्राप्य करून देत नव्हते ती मिळवण्यासाठी अपरंपार धडपड धडपड करावी लागत होती. प्रसंग घरातले भांडे कुंडे गहाणेच काय, पण विवेकही लागत नसत होते. तेही चोळापा बिन तक्रार करीत असे, बिना तक्रार करीत होता. महाराज त्यामुळे बरे वाटत होते. पण महाराजांच्या आहारासाठी पाच रुपयाची सरकारी नेमणूक मजुरी मंजूर झाली आणि चोळपाने ती ना न नाकारता घेतली. तिथेच सारे बिनसले. त्याच्या घरी होत आणि सोहळ्यावळीच वाढ वाढतो असे म्हणून वाढू लागत. सोय स्वयंपाक टाकून देत. मन चंगा तो ग कटोरे में गंगा याचा बोध सर्वांना घ्यावा. त्यामागची धडपड असते. घरातला डाळ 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 दाणा ते गाईला खाऊ घालत, गाडगी मडकी रिकामी करत. त्यातील पारमार्थिक रहस्य जाणून घ्यायचे हवे. भविष्यात तरतूद म्हणून पै पैसा धान्य धुन शून्य शेतवाडी हे सारे पाठवण्याची प्रापंचिकांना कल असतो. व्यवहारात त्यात काही गैर नाही, पण ते तरतूद किती आणि का याची काही हिशोब, त्यात आपली शारीरिक मानसिक गुंतवणूक किती असावी, याला काही मर्यादा. हेला शेटा सारखी आपली घेला शेठसारखी आपली अवस्था असते. घेला शेठने खूप सम खूप संपत्ती गोळा केली, खूप मोठा व्यापार उभा केला आणि मरणासन्न झाला. त्याच मरणावेळी जवळ आली तसा प्राचकी देऊ देऊ लागला. बायको, मुले, सुना, नातवंडे सारे परिवार त्याच्या भोवती जमा झाले.
गेला शेटने त्या सर्वांजवळ नजर टाकली. आपल्यावर प्रेमाने सारे जण आपल्या भोवती जमले, सारे रडतायत असं वाटले. तेवढ्या त्या शेटच्या क्षणी काय आठवलं. त्याने सगळी मुले आली आहेत का असे बायकोला विचारले. बायकोने रडत रडत हो म्हटलं. तेव्हा शे गेला शेठ म्हटला वैतागला, म्हणाला मग तिकडे दुकानात कोण आहे? शेवटच्या क्षणी प्रमाण सुटत नाही तो असा. प्रपंच करावा, तरतूद करावे, पण ते करताना परमार्थाचे भान भान असावे. केवळ प्रपंच केला अह तर अहंकार वाढतो, मीपणाचा कर्तव्याचा गर्व होतो आणि देवाचा विसर पडतो. देवाचा विसर पडला की दुराचार वाढतो, दुरितांचा पापांचा संशय संचय वाढतो. अशा वाढत जाणाऱ्या संचिताने देहबुद्धी वाढत जाते. जन्मजन्मी निव्वळ प्रपंच आणि त्यातील दुःखाचे वाट्याला येत राहतात. त्यातून लवकर सुटका होण्यासाठी संचित वाढू नका, भोगून संपवा, नवे गाठोडे बांधू नका असा संकेत महाराज देऊ लागले. गाडगी मडकी हा जन्म जन्मांतराचा प्रपंच असतो. त्यातील खा डाळदाणे हेच संचित, हे असे किती साठवणार, किती वाढवणार, त्याचा काय लाभ? हे साठवणे प्रपंच की निश्चित होईल, परमपदाची नाही. संचित भोगून संपवा. गाईला म्हणजे दशेंद्रिय सारेच सारे सारेच सारे देऊन त्यांना शांत करा, त्यांचे शमन करा. मी तुमच्या घरात तुमच्याजवळ तस असता भविष्यात व्यर्थ चिंता का करता? असे सुचवण्याचे हे डाळ दाणा गाईला खाऊ घालीत असे का म्हणत विचारावे. तर सुचवणे म्हणत तुम्हाला गो डाळ खा गई असे अर्थ का तुमची देहबुद्धी मी न शमवत आहे, ते गैर काय आहे? पण हे कळण्याइतकं चोळप्पाच्या घरी मंडळी सुबुद्ध नव्हती. डाळ गोटा संपवला म्हणला म्हणून ती महाराज रागराग करीत. महाराज त्याच्या अज्ञानपणाकडे क्षमाशील नजरेने पाहिलं तरी त्यांच्या धराचे त्याचे पूर्ण लक्ष होते. प्रसंगी ते रागवत पण लगेच त्याच्या आक्षेप अपेक्षेप्रमाणे भरभरून देतही. गुरुचे वागणे हे असे अगम्य असते.